नमस्कार, Jk kitchen recipes मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण छान अशी स्वीट कॉर्नची रेसिपी म्हणजे मकाच्या कणसाची जी बी असतात त्याची नक्की रेसिपी बनवणार आहे. तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही जी मकाची कणीस आहे त्याचं आपण हे बी काढून घेणार आहे. तर आपण हे उकडून घेणार आहेत. तर ते खूप असं काढून घेऊया आपण. तर छान अशी तयार होणार आहे. तर नक्कीच तुम्ही बघा आणि छान सुद्धा लागतात, मुलं सुद्धा आवडीने खातात. तर आपल्याला सर्व बटर वापरून छान असे स्वीट कॉर्न्स खाण्यासाठी नाश्ता म्हणून छान तयार होणार आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तयार करून बघा. आणि आता भरपूर अशी स्वीट कॉर्न्स भेटतात आणि खूप छान लागतात बरं का. जर करून बघितलं ना तुम्ही तर नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर खूप असं इकडे तिकडे उडत आहे. तर आपण असं बी सर्व काढून घेतलेलं आहे. तर सर्वच बी मी असंच काढून घेणार आहे. तर आपण एवढे बी जे आहे ते मी तयार करून घेतले आणि संपूर्ण आपण बी कसं काढलंय हे तुम्ही बघितले. आणि आता हे मी स्वच्छ धुवून घेतले आणि आपण आता हे पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. तर नक्कीच तुम्ही संपूर्ण बघा. तर पाणी गरम करायचे आणि पाण्यामध्ये आपण हे बी उकळून घेणार आहे. एक पाच एक मिनिटामध्ये छान असं बी शिजून जातं आणि मग छान आपण मसाले वापरून त्याचं चाट तयार करणार आहे. तर बटरचा वापर करून छान आपण हे कॉर्न तयार करणार आहे. तर नक्की तुम्ही संपूर्ण बघा. आणि पाण्यामध्ये आपण मीठ टाकून पाण्यामध्ये आपण मीठ घालणार आहे. तर छान असं तयार होण्यासाठी आणि पाण्याला उकळी आली की आपण मकाचं बीज आहे ते शिजवून घेणार आहे. तर आपण झाकण ठेवून पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर पाण्याला उकळी आल्यानंतर हे जे कॉर्न आहे आपण हे यामध्ये टाकून घेऊया. तर हे बी मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपण हे छान असं शिजून देणार आहे.
छान रेसिपी तयार होणार आहे. तर नक्कीच मुलं सुद्धा आपले आवडीने खातात आणि आपण विकत जर घ्यायला गेलो तर खूप पैसे लागतात. तर नक्कीच तुम्ही जर अशी बनवली तर आपले मुलं सुद्धा ही आवडीने खातील. आणि आपले कॉर्न जे आहे ते शिजलेली आहेत, तर आपण गॅस बंद करूया आणि पाच एक मिनिटं तरी आपण ही शिजून घ्यायची आहेत. आणि आता आपण ही चाळणीमध्ये उमथून घेऊया. आणि आपला आता गॅसचं काम झालेलं आहे, तर मी ते साईडला ठेवणार आहेत आणि आपण छान असं आपण बनवून घेऊया नाश्ता. तर यासाठी ही काचेची वाटी मी घेतलेलीच आहे, तर आपण याच्यामध्येच बनवून घेऊया. तर हे बटर आहे, आपण बटरचाच छान तयार करणार आहे. तर मी तुम्हाला मगाशीच म्हटले की कॉर्न जो आहे तो आपण नाश्ता छान असा बटर कॉर्न बनवणार आहे. तर यामध्ये आपण ही कॉर्न घालूया. तर छान अजून आपण घालूया. तर आपण दोन प्रकारे तयार करणार आहे ती कॉर्न. यामध्ये आपण चाट मसाला सुद्धा घालूया. तर छान असं आपले मुलं सुद्धा ही छान आवडीने खातील असं आपण हे तयार करतो आहे. तर आपण मीठ थोडंसं पाण्यामध्ये मी कमीच घातलेलं होतं, मीठ सुद्धा मी थोडंसं घालून घेणार आहे. आणि आपण काळी मिरी पावडर आहे ती सुद्धा मी यामध्ये घालणार आहे. आपल्या टेस्टिंगनुसार आपण काळी मिरी पावडर घालायची आहे आणि खूप छान अशी ही लागणार आहे. तर छान तयार झालेला आहे. हे बघा तुम्ही, आपण बटर मसाला कॉर्न आपण हे तयार केलेलं आहे. आणि आपण दुसरं जे तयार करणार आहे ते चीज बटर कॉर्न तयार करणार आहे. तर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालूया. असे आपण मीठ सुद्धा यामध्ये मिक्स करून घेऊया. सिंपल आणि इझी आणि सगळ्यात सोपी ही रेसिपी आहे. तर नक्की बनवून बघा, आपली मुलं सुद्धा आवडीने खातील. तर आपण यामध्ये थोडंसं लिंबू सुद्धा घालूया. तर छान असं हे कॉर्न तयार होणार आहे. तर तुम्ही बघितले सोप्या आणि इझी अशा रेसिपी आहेत. तर आपण हे छान असं ह्या ग्लासमध्ये भरूया. तुम्ही जर असं जर बनवलं तर आपली मुलं सुद्धा आवडीने नक्कीच हे खातील. आणि छान असं आपण हे बटर घालून तयार केलेलं आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा असं तयार करा आणि खूप छान तयार झालेलं आहे बघा.
तर आता आपण दुसरं तयार करूया. मसाला कॉर्न तयार करणार आहेत हे आपण आपल्या मुलांसाठी आणि आता आपण आपल्यासाठी मोठ्या माणसांसाठी छान असं मसालेदार तयार करणार आहे. तर आपण बटर घेतलंय आणि छान असं बनवून घेऊया. आणि आता काही जर उरलं तर मी ते तसंच ठेवणार आहे. तर आपण यामध्ये बटर घातलंय आणि बटर मस्तपैकी गरम आहे, त्यामुळं विरघळून जाणार आहे. तर बघा आपण यामध्ये चिली फ्लेक्स घालूया. आपण आपल्या आपण आपल्यासाठी तयार करतोय, मुलांसाठी तयार झाली आहेत तर फिक्की अशी आपण तयार केली आहेत, जास्त मसालेदार केले नाही आहेत. तर आपण आपल्यासाठी मोठ्या माणसांसाठी आपण तिखट करूया. ही काश्मीरी लाल तिखट मस्त मसालेदार तयार करायची आहे आपल्याला. आणि यानंतर आपण यामध्ये थोडंसं लिंबू घालूया. बघा तुम्ही छान सुद्धा तयार होणार आहे. तर हे जे आहे हे काळी मिरी पावडर आपण यामध्ये घालणार आहेत. नंतर चाट मसाला सुद्धा घालणार आहेत. तर खूप छान असे मसालेदार हे कॉर्न तयार होणार आहे. तर आपण एक चीजचा वापर यामध्ये करणार आहे. तर छान असं चीज घालून आपण तयार करणार आहेत. चीज आपण यामध्ये किसणार आहे. चीज किसून घालूया आणि छान तयार होणारे चीज मुळे अजूनच चीज आणि बटरचा वापर करून आपण छान असं हे मसालेदार कॉर्न तयार केलेलं आहे. तर मस्तपैकी मी तुम्हाला सांगितले सोपी रेसिपी आहे. आपण मकाचं जे बी आहे ते काढून आपण ते पाण्यामध्ये मिठाच्या पाण्यामध्ये गरम करून घेतले आणि त्यानंतर आपण ते पाण्यामध्ये उमथून घेऊन अशा प्रकारे तयार केले. वेगवेगळे मसाले घातले आणि आता चीज घातली आणि घालून आपण हे तयार केलेलं आहे. तर बघा तुम्ही, आणि मस्त चीज घातल्यामुळं अजूनच छान अशी चव याला येते आणि मसालेदार आपण कॉर्न तयार केलेला आहे.
छान असा आपण चीजी कॉर्न्स तयार केलाय. आणि आता यानंतर यामध्ये कोथिंबीर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि असं नक्की तुम्ही करून बघा आणि खूप छान आणि भेटतं सुद्धा. आता आपल्याकडे मका जी आहे ती उपलब्ध आहे आणि भेटती सुद्धा मार्केटमध्ये.
तर हे बघा, आपण यामध्ये आपण हे कॉर्न यामध्ये काढून घेऊया आणि आपण ज्यावेळेस विकत खायला जातो त्यावेळेस सुद्धा असंच आपल्याला दिलं जातं.
छान अशी
मस्तपैकी एका ग्लासमध्ये आपण घेऊन खातो आणि यामुळे आपली मुलं सुद्धा ही आवडीने खातात आणि आपण हे खास मोठ्या माणसांसाठी सुद्धा आपण बनवले, आपल्या घरातल्या मोठ्या लोकांसाठी सुद्धा अशाच प्रकारे आपण तिखट आणि क्रीमी छान असं बनवलं आहे. तर चीज घालून छान मी असं कॉर्न तयार केलंय. नक्कीच तुम्ही असं तयार करा आणि आपल्याकडे आता कणीसुद्धा उपलब्ध आहेत, तर बाजारामध्ये कणीसुद्धा भेटतात. तर छान असं क्रीमी तयार केलेलं आहे. यामध्ये आपण बटर आणि मसाले घालून छान मसालेदार तयार केलेलं आहे आणि आपण यामध्ये चीजचा सुद्धा वापर केला आहे, त्यामुळे खूपच छान असं हे लागणार आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे नक्कीच अशा प्रकारे तुम्ही स्वीट कॉर्नची छान अशी ही रेसिपी बनवून बघा.
तर
तुमचे मुलं सुद्धा आवडीने खातील आणि घरातील माणसं सुद्धा आवडीने खातील. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्कीच अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा आणि हे कसं तयार केलंय हे सुद्धा बघा. सोपं आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे आणि नक्कीच ही ट्राय करा.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Jk kitchen रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर करा आणि मस्त खा, स्वस्त रहा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.